श्री स्वामी समर्थ. नमस्कार, PragatiReads या चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण गरुड पुराण या ग्रंथातील अध्याय 3चा सविस्तर अर्थ पाहणार आहोत. तरी आपल्या चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. तसेच याआधीच्या अध्यायाचेही सविस्तर मराठी अर्थाचे व्हिडिओ टाकलेले आहेत. तसेच इतर ग्रंथाचेही आपण सविस्तर व्हिडिओ, पारायण तसेच मराठीत अर्थ असे विविध व्हिडिओ टाकलेले आहेत, तरी नक्की पाहून घ्या. तसेच अवांतर वाचनाचेही व्हिडिओ टाकलेले आहेत. या अध्यायात नरक व कर्मफळाबद्दल पाहणार आहोत. अध्याय 2 मध्ये पाहिलं की मृत्यूनंतर आत्मा सूक्ष्म शरीरासह यमलोकाकडे प्रवास करतो. अध्याय 3 मध्ये भगवान विष्णू नरक आणि कर्मफळ, पापकर्माचं फळ, नरकाची संकल्पना, शिक्षेचा खरा अर्थ सविस्तर सांगतात. हा अध्याय भीती निर्माण करण्यासाठी नाही, तर सावध करण्यासाठी आहे. नरक म्हणजे भीती की न्याय, शिक्षा की शुद्धीकरण आणि पापकर्माचं खरं परिणाम काय असतात, या सर्व प्रश्नांची उत्तरं गरुड पुराण या ग्रंथातील अध्याय 3 या पवित्र अध्यायातून आपल्याला या प्रश्नांची उत्तरं मिळतील. तरी सर्वांनी शेवटपर्यंत शांत चित्तेने ऐका. चला तर मग मन शांत करून गरुड आणि भगवान विष्णू यांच्या संवादातून गरुड पुराण अध्याय 3 ऐकूयात. गरुड भगवान विष्णूंना प्रश्न विचारतात. गरुडाचा प्रश्न, गरुड भगवान विष्णूंना म्हणाले, हे प्रभू, जर मनुष्याने पापकर्म केली असतील तर त्याला नेमकं काय भोगावं लागतं? नरक म्हणजे काय आणि त्या शिक्षाचा उद्देश काय आहे, असे प्रश्न गरुड भगवान विष्णूंना विचारतात. यावर भगवान विष्णू उत्तर देतात. नरकाचा खरा अर्थ याचं उत्तर बघा. भगवान विष्णू म्हणाले, हे गरुडा, नरक म्हणजे सूड नाही. नरक म्हणजे कर्माचं शुद्धीकरण आहे. जसं सोनं अग्नीत तापवल्यावर शुद्ध होतं, तसंच आत्मा दुःख भोगून शुद्ध होतो. नरक म्हणजे काय? गरुड पुराण सांगतं की नरक ही कायमची जागा नाही, ती शिक्षा नाही, तर परिणाम आहे. प्रत्येक नरक वेगळ्या पापासाठी आहे. म्हणजे जसं पाप तसा नरक. जसं आपण पाप करू त्याप्रमाणे आपल्याला शिक्षा मिळत असते. पापाचे प्रकार इथं सांगितलेले आहेत.
अध्याय 3मध्ये पापांना व्यापक स्वरूपात सांगितलं आहे. असत्य बोलणं, चोरी, फसवणूक, निर्दयी वागणूक, मातापित्यांचा अपमान, स्त्री, बालक, गरीब यांच्यावर अन्याय, अहंकार आणि क्रोध या पापामुळे आत्म्याला दुःख भोगावं लागतं. नरकाचं स्वरूप. गरुड पुराणात नरकाचे वर्णन केलेले आहे. अग्नी, अंधार, उष्णता, वेदना या रूपात केलं आहे. परंतु विष्णू स्पष्ट करतात की ही वर्णन मानसिक व आत्मिक वेदनाची प्रतीक आहेत. वाईट कर्म केल्यावर आत्म्याला स्वतःच्याच अपराधाची जाणीव होऊन दुःख देते. यमराज आणि यमदूत. अध्याय 3मध्ये स्पष्ट सांगितलं आहे की यमराज क्रूर नाहीत, ते न्यायाचे अधिष्ठाता आहेत. यमदूत म्हणजे कर्माची अंमलबजावणी करणारे. ज्याने पापकर्म केले असतील त्यालाच ते भयानक वाटतात. नरकातील काळ. भगवान विष्णू सांगतात की कोणताही आत्मा कायम नरकात राहत नाही. पापाचं फळ संपलं की आत्मा पुढील प्रवासासाठी मुक्त होतो. म्हणजेच नरक म्हणजे शाश्वत शिक्षा नाही. नरकाचा अंतिम संदेश पाहूयात. अध्याय 3चा सर्वात मोठा संदेश, दुःख म्हणजे शिक्षा नाही, ते आत्म्याला सुधारण्यासाठी आहे. नरक सुडासाठी नाही, क्रूरतेसाठी नाही, आत्म्याच्या उन्नतीसाठी आहे. अध्याय 3चा मुख्य अर्थ पाहूयात. नरक आणि कर्मफळ. पापानुसार वेगवेगळे अनुभव. यमराज न्यायाधीश आहेत. नरक कायमचा नाही. दुःखातून आत्मा शुद्ध होतो. दुःख जर आपल्याला केलेल्या पापाचं दुःख भोगायला दिलं नाही तर आपल्याला त्या चुकीची जाणीव कधीच होणार नाही. यामुळे केलेल्या पापाची शिक्षा ही भोगावीच लागते. गरुड पुराणाचा तिसरा अध्याय आपल्याला हे शिकवतो की पाप टाळण्यासाठी भीती नको, कर्म शुद्ध ठेवण्यासाठी जाणीव पुरेशी आहे. गरुड पुराणाचा तिसरा अध्याय आपल्याला नरक म्हणजे सूड नाही, तो कर्मफळ आहे असं शिकवतो. दुःख ही शिक्षा नसून आत्म्याला शुद्ध करण्याची प्रक्रिया आहे. जो मनुष्य जिवंतपणी सत्य, करुणा आणि धर्माच्या मार्गाने चालतो त्याला मृत्यूनंतर भीती वाटत नाही. जर हा अध्याय तुमच्या मनाला स्पर्श करून गेला असेल तर तो इतरांपर्यंत नक्की पोहोचवा. अशाच पवित्र आणि अशाच भावपूर्ण ग्रंथाचे वाचन ऐकण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा. म्हणजेच असेच भक्तिमय व्हिडिओ, इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओ सर्वात अगोदर तुमच्यापर्यंत पोहोचतील. पुढच्या भागात नक्की भेटूयात गरुड पुराण या ग्रंथातील अध्याय 4मध्ये swarg आणि पुण्यकर्म याविषयी सविस्तर जाणून घेऊ. तोपर्यंत सत्कर्म करा, सत्याच्या मार्गावर राहा आणि अहंकार बाळगू नका, अहंकार सोडून राहा. धन्यवाद.